नमस्कार, मी सोनगाव येथे आलेले आहे. आपण सनेज कंपनीच्या मॅडमला प्रोडक्ट दिलेले आहे कांद्यासाठी. आता कांद्याची हे बघू शकता तुम्ही, पांढरी मुळी जवळपास म्हणजे नाही का एक इतापेक्षा जास्त वाढलेली आणि त्याच्यापेक्षा जास्त आहे. मॅडमलाच विचारू का कांदा किती दिवसाचा आहे आणि त्यांना रिझल्ट कसा आला. मॅडम, किती दिवसाचा कांदा आहे?
एक महिन्याचा कांदा आहे.
काय काय वापरलं तुम्ही?
सॉइल केअर आणि सनगार्ड वापरलं, सुरुवातीला पाण्यातून सोडलं आणि ते आता सन महाराजा आणि सनबूस्ट पुन्हा दुसऱ्या पाण्याला पाण्यातून सोडलंय आता.
तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं, हे प्रोडक्ट जे यूज केले तुम्ही, याच्या आधी रासायनिक वापरत होता, एवढी मुळ्यांची एवढी ग्रोथ होती का?
तेच चालू आहे. नव्हती होत. आणि बाकीच्यांच्या पण कांद्याची झालेली नाहीये, ज्यांनी वापरले नाहीये ना त्यांच्या कांद्याची पण अशी ग्रोथ झालेली नाहीये जी या प्रोडक्टने झाली.
Thank you. तुम्ही बघू शकता नाही का, कांद्याची वाढ पण छान झालेली. एकच महिन्याचा कांदा आहे, मुळी पण आणि वरती कांदा पण आणि त्याचे जे दांड आहेत ते पण, म्हणजे 100% ऑर्गॅनिक आणि रिझल्ट जबरदस्त आहे. Thank you so much.